आपण हिंदू धर्मीय लोक गाईला खूप मानतो, गाईचा खूप आदर करतो. सर्वांनीच त्या पद्धतीने गाईचा आदर केला पाहिजे. गाय ही आपल्यासाठी पूजनीय आहे, वंदनीय आहे, माते समान आहे. म्हणूनच तर गायीसाठी गोमाता हा खास शब्द रूढ झालेला आहे. गो म्हणजे गाय आणि माता म्हणजे आई किंवा देवी. अशा माते समान असलेल्या गायीची प्रत्येकजण मनोभावे पूजा करताना दिसतो. कुणी कुणी आपल्या देवघरातच गायीला स्थान देतं मूर्तीच्या स्वरूपामध्ये, आणि जसं आपण बाकी देवी देवतांच्या मूर्तींची पूजा करतो त्याच पद्धतीने या गायीच्या मूर्तीला सुद्धा दररोज स्नान घातलं जातं आणि तिची पूजा सुद्धा केली जाते. शेतकरी लोक तर खूप भाग्यवान आहे, त्यांच्याकडे आजसुद्धा आपल्याला खरोखरच्या गायी पाहायला मिळतात. त्यानिमित्ताने ते गायीची पूजा करतात, सेवा करतात आणि गाय त्यांना भरपूर कामात उपयोगीसुद्धा येते. शेती कामासाठी उपयोगी असणारे बैलसुद्धा त्यांना गायीकडूनच मिळतात. जे शेतकरी नाही आहेत, नोकरी व्यवसाय करतात, त्यांनासुद्धा गोसेवेची भरपूर आवड असते. त्यांचा एक उद्देश असतो की आपल्या घरातील लहान मुलाबाळांनासुद्धा गाई वासरं पाहायला मिळावीत, त्यांचं महत्त्व काय आहे ते समजायला हवं. मग ते काय करतात, एकतर आपल्या घरामध्ये गाय वासराची मूर्ती ठेवतात किंवा मग जवळपासची गोशाळा असेल तर तिथे भेट देऊन गाई वासरांना चारा पाणी दान करतात. घरूनच म्हणजे निघताना आसपास कुठे चारा वगैरे दिसला तर ते घेऊन जातात, कारण बाजारामध्ये सुद्धा चारा पाणी मिळायला लागलेला आहे, गोशाळेसाठी आपण तो घेऊन जाऊ शकतो म्हणून. किंवा मग घरीच ते हरभरे म्हणा किंवा काहीतरी धान्य भिजवून नेतात आणि ते गोशाळेमध्ये गायींना खाद्यरूपात दान करतात. कुणी कुणी गोशाळेमध्ये पैसेसुद्धा दान करतं, जेणेकरून त्या पैशांमधून गाई वासरांना चारा पाणी ते लोक घेतील आणि आपल्याला त्याचं पुण्य मिळेल. प्रत्येकाचा मार्ग जरी वेगळा असेल गोसेवेचा, तरी पण उद्देश एकच आहे की गोमातेचे आशीर्वाद आपल्या पाठीमागे कायम राहावे आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याण व्हावं. अजून एक उद्देश हा असतो की गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य आहे, त्यामुळे एकट्या गायीची जरी आपण पूजा केली, सेवा केली, तिला मनोभावे नमस्कार केला तरी आपल्याकडून एकाच वेळी तेहतीस कोटी देवांना नमस्कार झाला असा त्याचा अर्थ होतो. आता अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी गोवत्स द्वादशी आलेली आहे, जिला आपण वसुबारस म्हणतो, आणि त्याच दिवशी रमा एकादशीसुद्धा आहे. तर या दोन्ही गोष्टींचा औचित्य साधून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गायीच्या पायाखालच्या मातीचा एक महत्त्वपूर्ण उपाय सांगणार आहे. तुम्ही म्हणाल, गायीच्या पायाची धूळ, गायीच्या पायाखालची माती, तिने काय होणार आहे? तुम्ही जर हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर तुम्हाला गायीच्या पायाखालची माती सोन्याहूनही कशी पवित्र आहे किंवा सोन्याहूनही कशी मौल्यवान आहे हे नक्कीच समजेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गो माता की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. मंडळी, आजचा काळ किती धावपळीचा, धकाधकीचा आहे हे आपण सर्वजण जाणतातच. कोणत्याच गोष्टीला करायला आपल्याला अजिबात वेळ नाहीये. प्रत्येक गोष्टीसाठी आपण काहीतरी शॉर्टकट निवडतो. पण अशातही काही कुटुंब वेळ काढून स्वयंपाक करताना स्वयंपाकातली पहिली पोळी किंवा भाकरी गाईला आणि शेवटची पोळी किंवा भाकरी कुत्र्याला अशा पद्धतीने नियम पाळतात.
तुम्हाला सुद्धा या नियमाचा भाग व्हायचा असेल तर येत्या वसुबारसेपासून नक्की सुरुवात करा. तुमच्या पदरीसुद्धा पुण्य पाडून घ्या. ते लोक हा नियम कशासाठी पाळतात की त्यानिमित्ताने आपल्याकडून मुक्या जीवांचा आत्मा तृप्त होईल. जेव्हा आपण अशा मुक्या जीवाला काहीतरी खाऊ पिऊ घालतो तर त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे कायम राहतो, आपल्या पुण्यामध्ये भर पडते आणि तेच पुण्य संकटकाळी आपल्यासाठी ढाल बनून उभं राहतं. अशाच पद्धतीने गाईच्या पायाखालची मातीसुद्धा अतिशय शुभ मानली जाते. या मातीला जर आपण जवळ ठेवलं तर आपलं जीवन सुंदर आणि समाधानकारक बनतं. सुरुवातीला आपण गाईच्या पायाखालच्या मातीचे फायदे जाणून घेऊया. फायदे जर का तुम्हाला समजले तर उपायसुद्धा तुम्ही आपसुकच कराल. गाईच्या पायाखालची माती एका विशिष्ट पद्धतीने आपण जर आपल्याजवळ ठेवली तर आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते आणि तिच्यामध्ये उत्तरोत्तर वाढसुद्धा होत राहते. आपल्या सगळ्या इच्छा गोमातेच्या कृपेने पूर्ण होतात. कितीही कठीण इच्छा असेल तरी पण तुम्ही हा उपाय त्यासाठी करू शकता. आपला आजचा हा महा उपाय सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. फक्त करणाऱ्याने तो अतिशय मनपूर्वक श्रद्धेने करावा. त्याचबरोबर हा उपाय करताना त्याची कुठेही वाच्यता करू नये. जितका गुप्तपणे तुम्ही हा उपाय कराल तितका त्याचा तुम्हाला चांगला फायदा पाहायला मिळेल. अनेक संकटं यामुळे तुमची दूर लोटली जातील, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल, तुम्हाला सर्व सुखसोयी मनासारख्या मिळून जातील. ज्यांच्या जीवनामध्ये विवाहासारख्या समस्या आहे, विवाह लवकर ज जमत नाहीये, वय वाढून चाललं, लग्न काही होईना, तर लग्नसुद्धा तुमचं लवकर जमेल आणि तुम्हाला चांगला जोडीदारसुद्धा मिळेल. आता नुसतं लग्न होऊन चालत नाही, काहींचं लग्न अगदी व्यवस्थितपणे पार पडतं, पण लग्नानंतर काही समस्या उभ्या राहतात. जसं की नवरा बायकोंचं पटत नाही, एकमेकांवर संशय घेणं किंवा एकमेकांना मारझोड करणं, अपमान करणं यासारख्या गोष्टींमुळे त्रस्त असतात. तर काही जोडपी आपल्याला संतानप्राप्ती होत नाहीये म्हणून दुःखी असतात, त्यांनीसुद्धा हा उपाय अवश्य करावा. त्याचबरोबर ज्या महिलांना शारीरिक मानसिक व्याधी आहेत, त्रास आहे किंवा म्हणजे असं दुखणं सतत मागे लागलेलं असेल तर त्यांनीसुद्धा हा उपाय अवश्य करावा. त्याचबरोबर ज्यांना मानसिक शांती नाहीये, घरामध्ये सतत भांडणं आहेत, कटकट आहे, त्यांनीसुद्धा हा उपाय नक्की करून पहा. जे लोक भरपूर कमाई करतात मात्र त्या पैशांचा त्यांना योग्य तो लाभ होत नाही किंवा घडत नाही, स्वतः राबूनसुद्धा स्वतःसाठी पैसे उरत नसतील किंवा कुटुंबाला पैसे देता येत नसतील तर अशा लोकांनी देखील हा उपाय केला तर त्यांच्या समस्या दूर होतील. गोमातेच्या पायाखालच्या मातीचा हा उपाय सगळ्यांसाठी म्हणजे उच्च नीच गरीब श्रीमंत असा यासाठी कोणताही भेद नाही आहे, सगळ्यांनी हा उपाय करावा. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी जो कोणी हा उपाय करतो तर त्याला शंभर टक्के अतिशय वेगाने या उपायाचा लाभ मिळतो. आता गोवत्स द्वादशी आणि रमा एकादशी एकाच दिवशी आलेल्या आहेत, तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये सकाळी जो काही आपण स्वयंपाक करतो तर त्यातलं पहिलं अन्न म्हणजे पोळी असेल, भाकरी असेल, पराठा असेल, जे काही तुम्ही बनवता तर ते गाईच्या नावाने साईडला काढून ठेवा किंवा मग तुम्ही बाजरीचं किंवा गव्हाचं पीठ मळून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि गूळ घालून ते पीठसुद्धा गाईला खाऊ घालायला नेऊ शकता. तुम्हाला यापैकी जे अन्न न्यायचं असेल ते तुम्ही गाईसाठी घेऊन जा. सोबतच थोडाफार चारासुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता.
आता ज्यांच्या घरी गायी असतील तर त्यांना फक्त गोठ्यात जाऊन हे काम करायचं आहे आणि ज्यांना गोशाळेत वगैरे जायचं आहे त्यांनी मग एखाद्या डब्यामध्ये वगैरे ती पोळी भाकरी किंवा ते अन्न घेऊन जा आणि पिशवीमध्ये थोडाफार चारासुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. चारा तुम्हाला न्यायचा नसेल तर गोशाळेमध्ये तुम्ही थोडेफार पैसे चारा पाण्यासाठी दान करू शकता. गोवत्स द्वादशी आहे तर काही गोष्टी आपण करायला हव्या, त्यासाठी खालीवर किंवा मागे पुढे पाहण्याची अजिबात गरज नाही आहे. म्हणजे बऱ्याच वेळा आपण काही गोष्टींसाठी खूपच म्हणजे असा क्षुल्लक विचार करत बसतो, जिकडे नाही तिकडे आपले भरपूर पैसे खर्च होतात, पण अशा कामांसाठी आपण खूप जास्त विचार करतो, पण या दिवशी अजिबात करू नका. आणि जेव्हा घरातली गृहिणी गाईसाठी असा स्वयंपाक बनवत असते, म्हणजे सकाळचे जे काही अन्न आपल्याला हे गाईसाठी द्यायचं आहे म्हणून विचार करत असते, तर तेव्हा तिने आपले विचार अतिशय शुद्ध ठेवावे. आपली इच्छा पूर्ण होईल की नाही, किंवा असं घडलं तर चालेल का, तसं घडलं तर काय होईल, म्हणजे मला हे सांगायचं आहे की आपण जेव्हा असा स्वयंपाक करतो तेव्हा कोणत्याही प्रकारची शंका आपल्या मनामध्ये ठेवू नये, वाईट साईट विचार करू नये, नाहीतर तेच मग अन्नात उतरतात. आणि कोणतंही काम करण्या अगोदर तुम्ही जर शंकेची पाल तुमच्या मनामध्ये चुकचुकवली तर मग अजिबातच त्याचा काही फायदा होत नाही. कारण शंका म्हणजे असं म्हणतात ना, जसं चिता मेलेल्या माणसाला जाळते त्याच पद्धतीने उगाच घेतलेली शंका किंवा चिंता जिवंतपणीच माणसाला जाळत असते. त्यामुळे शुद्ध विचार ठेवून तुम्ही तुमचा हा स्वयंपाक गाईसाठी तयार ठेवा आणि गोशाळेमध्ये जा किंवा गोठ्यात जा, सर्वप्रथम गाईच्या अंगावरून हात फिरवा. तुम्हाला जर भीती वाटत असेल किंवा कधी सवय नसेल, गोशाळेमध्ये जे जातील शहरी भागातले लोक, तर बघा गरीब गाईसुद्धा असतात, तर मग त्यांच्या अंगावरून तुम्ही व्यवस्थितपणे हात फिरवू शकता. हे करायचं नसेल तर फक्त मनोभावे गाईला नमस्कार करा. त्यानंतर जो काही चारा पाणी असेल तर तो तुम्ही खाऊ घालण्याचं काम करा. आणि गाईच्या पायाखाली जी काही माती असेल तर ती मूठभर माती तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि पिशवीमध्ये टाकायची आहे. आता ज्यांना अजिबातच गोशाळेमध्ये जाणं शक्य होणार नाही, घरी पण गाईचा गोठा वगैरे काही नाही आहे, तर तुम्ही घरीच काय करायचं, गाईची मूर्ती असेल ना गाय वासराची, तर त्या गाय वासराची पूजा करायची. आणि आपण बाहेर बघतो बऱ्याच ठिकाणी गायी अशा फिरलेल्या असतात, तर मग तिथली माती तुम्ही उचलून आणली तरी पण चालतं, की तुम्हाला माहिती आहे इथून दररोज गायी फिरतात भटकतात, पण आपलं लक्ष नसतं किंवा कधी कधी आपण जाईपर्यंत गायी निघून गेलेल्या असतात. ज्यांना अगदीच शक्य होणार नाही त्यांना हा पर्याय मी सुचवलेला आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी मात्र गोशाळेत जावं किंवा घरी गोठा असेल तर तिथे जावं. रमा एकादशी आणि वसुबारस या पवित्र दिनी गायीच्या पायाखालची पवित्र माती घरी आणल्यानंतर अजिबातही वेळ न घालवता सर्वात प्रथम तुम्हाला त्या मातीचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला केवढ्या आकाराचे गोळे बनवायचे तेवढे तुम्ही बनवून घ्या. थोडे मोठे बनवले तर कमी बनतील आणि छोटे बनवले तर जास्त बनतील, त्यामुळे जेवढे शक्य होतील तेवढे बनवा. अगदीच मोजून बनवायचे नाहीये, म्हणजे अकराच पाहिजे, पाचच पाहिजे, दहाच पाहिजे असं काही नाही, जेवढे होतील तेवढे. तुम्ही जेवढा आकार ठेवाल त्यानुसार मग गोळे तयार होतील. त्यासाठी तुम्ही गंगाजल किंवा पाण्याचा वापर केला तरी पण चालेल.
आणि ते गोळे बनवत असताना शांतपणे न बनवता गोमाता की जय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही ते गोळे बनवून घ्यायचे आहे. एखाद्या पांढऱ्या शुभ्र कागदावर किंवा एखाद्या भांड्यात ते गोळे ठेवून तुम्ही उन्हामध्ये ते छानपैकी वाळवून म्हणजे सुकवून घेऊ शकता. अगदीच त्यांचा ओलसर असा गाळ राहता कामा नये, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून मगच तुम्हाला ते गोळे बनवून घ्यायचे आहे. दिवसभर चांगल्या पद्धतीने ते गोळे सुकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी झोपताना तुमची जी काही समस्या आहे ती समस्या त्या मातीच्या गोळ्याला हातात घेऊन सांगायची आहे आणि गोमातेचं स्मरण करून तो मातीचा गोळा एकतर तुमच्या उशाखाली किंवा डोक्याजवळ ठेवून द्यायचा आहे. घरातल्यांना सांगायचं की नाही हा प्रश्न तुमचा आहे, कारण प्रत्येक घरातील व्यक्ती वेगवेगळ्या असू शकतात. तुम्ही जरी हा उपाय केला तर गुप्ततेत यासाठी करायचा, कारण घरातले व्यक्तीसुद्धा बाकी ठिकाणी बोलले नाही पाहिजे. तर एकदम छोटे छोटे तुम्ही गोळे बनवले तर कुणाच्या लक्षातही येणार नाही तुम्ही नेमकं काय केलंय काय नाही. तर मग तेवढा तो गोळा आपल्या उशाखाली किंवा डोक्याखाली म्हणजे उशीखाली ठेवून तुम्ही झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर तो मातीचा गोळा उचलून घ्यायचा आणि घरातच एखाद्या व्यवस्थित ठिकाणी सांभाळून ठेवून द्यायचा, जेणेकरून अंथरूण उचलताना किंवा घरातील स्वच्छतेची कामं करताना तो तुमच्याकडून हरवता कामा नये. नाहीतर मग केलेल्या उपायाचा काहीच फायदा होणार नाही आणि तुमची मेहनतसुद्धा वाया जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे, एक गोळा आपण आपल्या उशाशी ठेवतो तर बाकीचे गोळे काय करायचे हा सुद्धा तुमचा प्रश्न असेल. तर बाकीचे गोळे व्यवस्थित सांभाळून ठेवायचे. तुम्हाला पुन्हा कधी वाटलं की एकादशीला आपण हा उपाय करावा तर त्यासाठी ते मातीचे गोळे कामात येतील. नंतर तुम्ही काय करायचं, आंघोळ करायची, स्वच्छ कपडे परिधान करायचे, घरातील देवी देवतांना नमस्कार करायचा आणि यानंतर तुम्हाला तो मातीचा गोळा घेऊन पिंपळाच्या झाडाखाली जायचा आहे. पिंपळाचं झाड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही झाडापाशी जाऊ शकता, जसं की बेलाचं झाड असेल तिथे गेलात तरी पण चालेल, किंवा जे झाडं ज्यांना आपण पवित्र मानतो, शमी वृक्ष असेल किंवा वडाचं झाड असेल, अशा ठिकाणी तुम्ही गेलात तरी पण चालेल, काही हरकत नाही. कारण या झाडांमध्ये सुद्धा ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतोच आणि सगळे देव एकच आहेत, त्यांची रूपं फक्त वेगवेगळी आहेत, त्यामुळे काही हरकत नाही. आणि शक्य झालं पिंपळाचं झाड असेल तर मग तिथेच जा. तुमच्यासोबत मातीचा गोळा तर तुम्हाला न्यायचा आहे, सोबतच काही साहित्य पण न्यायचं आहे. ते म्हणजे तांब्याच्या तांब्यात पाणी भरायचं, त्याच्यामध्ये थोडंफार दूध टाकायचं, म्हणजे दूध मिश्रित पाणी तुमच्यासोबत तुम्हाला न्यायचं आहे. दोन तीन पांढरी फुलं न्यायची, पांढरी नसतील तर पिवळी असतील तर ती न्या, किंवा ऋतुमानानुसार जी उपलब्ध होतील ती न्या. धूप न्या, मातीची एक पंती जिच्यामध्ये मोहरीचं तेल घालून तुम्हाला न्यायची आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तेलामध्ये थोडीफार मोहरी टाकून एकेरी किंवा दुहेरी वात त्या पंतीमध्ये ठेवून नेऊ शकता. तिथे गेल्यानंतर काय करायचं, झाडाला सर्वप्रथम ते दूध आणि पाणी अर्पण करायचं, म्हणजे दूध मिश्रित पाणी अर्पण करायचं, फुलं वाहायची, धूपदीपांनी ओवाळायचं, पंतीसुद्धा व्यवस्थितपणे तिथे लावून ठेवायची, जेणेकरून तुमचा सगळा विधी पूर्ण होईपर्यंत ती पंती व्यवस्थितपणे तेवत राहिली पाहिजे. मातीचा गोळा तसाच तुमच्या हातामध्ये राहू द्यायचा, उजव्या हातात तुमच्या तो मातीचा गोळा असला पाहिजे. त्यानंतर झाडाला तुम्हाला एक प्रदक्षिणा मारायची आहे आणि प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला सतत जप करायचा आहे. प्रदक्षिणा मारून झाली की तो मातीचा गोळा तुम्हाला त्या झाडाच्या मुळाशी अर्पण करून द्यायचा आहे आणि तुमची समस्या तुम्हाला सांगायची आहे. तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला मागणं मागायचं आहे. एकदा की ते सगळं काम झालं की डायरेक्ट घरी जायचं आणि पुन्हा त्या झाडाकडे मागे वळून पाहायचं नाही आहे. तुम्ही तुमच्या समस्या भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करून आलेला आहात आणि आता त्यांचं म्हणजे पुढचं काम त्यांचं आहे, काय करायचं काय नाही या आशेने तुम्ही तुमच्या घरी यायचं. घरी येत असताना वाटेत कुणाशीही बोलायचं नाही, कुणाच्या घरी जायचं नाही. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आणि तुम्ही तुमच्या रुटीनला लागू शकता. एका प्रकारे या उपायाचा अर्थ असा होतो, गाईच्या पायाखालच्या पवित्र मातीचा आधार घेऊन आपण आपल्या समस्या त्यामध्ये सांगून त्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या दारामध्ये सोडून आलेला असतो आणि भगवान श्रीहरी विष्णू त्या समस्यांचं नक्की निराकरण करतात आणि आपल्या कामामध्ये आपल्याला यश देतात. आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी यायला वेळ लागत नाही. दिवाळी पूर्ण होते ना होते तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल आणि तुम्हाला खूप चांगला अनुभव यामुळे पाहायला मिळेल. त्यामुळे धनत्रयोदशीचा दिवस अजिबात चुकवू नका. त्या दिवशी आपल्या घरीसुद्धा आपण भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करत असतो, त्यामुळे तुमच्या समस्या शंभर टक्के पूर्ण होणार यामध्ये मात्र काहीच शंका नाही. बाकी जे उरलेले मातीचे गोळे आहे ते सुद्धा सांभाळून ठेवा. तुम्हाला पुन्हा कधी असं वाटलं की आपण पुन्हा हा उपाय करून पाहावा, मागच्या वेळी आपली इच्छा अधुरी राहिली किंवा पूर्ण झाली नाही किंवा झाली असेल तर आता पुन्हा तुमची काही नवीन समस्या उभी राहिली असेल तर त्यासाठी तुम्हाला ते मातीचे गोळे नक्कीच कामात येतील. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. धनत्रयोदशीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.